Right, left, three times, then up.
शहाणपण हे वयासोबत शिक्षण आणि प्रशिक्षणानं येतं. कुठलंही प्रशिक्षण केंद्र हे ज्ञानाचा उपयोग करतं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकांना व त्यांच्या कार्यपद्धतींना जागरूकता देतं. याच अनुषंगानं पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजने सतत विकास आणि समृद्धी कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमधील अस्वस्थता कमी करण्यासाठी शिक्षकांसाठी योग थेरपीचे प्रशिक्षण सत्र आयोजित केले होते. यावेळी JS wellness सेंटरमधील प्रसिद्ध योग प्रशिक्षक सुश्री जानकी पाटणकर आणि सुश्री कोमल यांनी शाळेतील सर्व शिक्षिकांना विविध योगासने, श्वासोच्छवासाची तंत्रे, विविध प्रकारचे ध्यान शिकवले. याचा लाभ त्यांना शारीरिक व मानसिक आरोग्याबरोबरच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास वाढवण्यासाठी व अधिक कार्यक्षमतेनं शिकवण्यासाठी होईल. तसंच नियमित योगासनांचा सराव केल्यास विद्यार्थ्यांना चांगल्या एकाग्रतेने शिकवण्यास व निरोगी जीवनशैलीशी जुळवून घेण्यास मदत होईल. हे सत्र लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व सल्लागार AL Deshmukh आणि संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. अत्यंत फलदायी आणि माहितीपूर्ण अशा या योग थेरपी प्रशिक्षण सत्राचा शिक्षकांनी मनापासून लाभ घेतला. हे सत्र दररोज लागू केल्यास विद्यार्थ्यांच्या विकासासाठी मोठी मदत होईल.